नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. तर आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बेताज बादशाह कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडोली कल्याण यांचा मथुर नक्की कोणत्या मैदानात, हे आपल्या सर्वांना आतुरता लागलीच असते. तर मित्रांनो, आज मथुर दाखल झाला आहे उंबरवेडे बिंजोड मैदानामध्ये आणि मागच्या कळंब बोरीचेवाडी मैदानामध्ये मथुरचा उजवीने आणि डावीने फेरा झाला होता. परंतु मित्रांनो, आज शर्यतसुद्धा होऊ शकते, कारण मथुर एकदम आता फ्रेश झाला आहे, बरा झाला आहे. मागच्या वेळी उजवे खांदे डावी खांदे दोन्ही खांदे फिट पाडला होता. त्याच्यामुळे मित्रांनो, उंबरवेटे मैदानामध्ये मित्रांनो उंबरवेडे बिंजोड शर्यत टाकलात तरी लाईव्ह प्रक्षेपण डायरेक्ट केले या चॅनलवरती बघा. शर्यत होईल की नाही ही सुद्धा अपडेट आपल्या चॅनलवरती नक्की भेटेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट नेहमी मी आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि मथुरची शर्यत जमली तर नक्कीच अपडेट येईल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, चॅनलला सबस्क्राईब करा.